रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पार्टीची आज हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहात महत्त्वाची बैठक संपन्न होणार आहे. यामध्ये अनेक पदाधिकारी यांच्या नियुक्त्या केल्या जाणार असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पार्टीचे मराठवाडा सचिव कदीर मस्तान सय्यद यांनी माहिती दिली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पार्टीतर्फे हिंगोली जिल्हाध्यक्ष तसेच विविध ठिकाणी पदाधिकारी यांच्या नियुक्ती केली जाणार असून यासाठी आज रविवारी रोजी सकाळी दहा वाजता हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहात महत्त्वाची बैठक पार पडणार आहे.
मी के एम सय्यद गोरेगावकर उद्या दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता हिंगोली शासकीय विश्रामगृह या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ India barrister Rajabhau Khobragade गटातर्फे जिल्हाध्यक्ष या पदावर काही लोकांची आम्ही नेमणूक करणार आहोत आणि ह्या नेमणुकीकरिता आमचे वरिष्ठ महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय कैलासरावजी हिरवाळे साहेब नागपूरकर आणि एस टी गायकवाड साहेब औरंगाबादकर आणि काही परभणीचे सुद्धा पदाधिकारी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आम्ही जिल्हाध्यक्ष आणि आणखीन काही लोकांच्या ह्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये आम्ही त्यांना सामील करून घेणार आहोत. आणि पक्षवाढीकरिता आणखीन काही वेगवेगळ्या पार्ट्यामधून लोक आमच्याकडे येणार आहेत आणि इच्छुकांच्या विनंतीनुसार आम्ही त्यांना आमच्या प- पार्टीमध्ये सामील करून घेणार आहोत.